English. My family. माझे कुटुंब. My name is Srushti. माझे नाव सृष्टी आहे. My father's name is Rajaram. माझ्या वडिलांचे नाव राजाराम आहे. He is writer. ते लेखक आहेत. My mother's name is Radhika. माझ्या आईचे नाव राधिका आहे. My surname is Badhe. माझे आडनाव बढे आहे. My grandfather's name is Sukhdev. माझ्या आजोबांचे नाव सुखदेव आहे. My grandmother's name is Saibai. माझ्या आजीचे नाव सईबाई आहे. I love my family. मला माझे कुटुंब आवडते. धन्यवाद.